राज्यातील काही भागात मागील 4 दिवस जोरदार पाऊस झालाय आणि या पावसानं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील केलंय. पण मराठवाडा आणि विदर्भात पावसाचे प्रमाण कमी होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला. आज राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाने आज विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलाय. तर मराठवाड्यातही सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. खानदेशातही येलो अलर्ट देण्यात आलाय. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची उघडीप राहील अशी शक्यताही हवामान विभागाने व्यक्त केली आहे. उद्यापासून मराठवाड्यात पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे. धाराशिव, लातूर, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. राज्याच्या इतर भागात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे, मात्र जोरदार पावसाची शक्यता नाही. शुक्रवारपासून विदर्भातही पाऊस उघडीप देण्याची शक्यता आहे. शुक्रवार, शनिवार आणि रविवार या 3 दिवसांमध्ये कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर म्हणजेच पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलाय. तर मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील. विदर्भात मात्र पुढचे 3ही दिवस पावसाची उघडीप राहू शकते असा अंदाज हवामान विभागाने वर्तविलाय.